भारत सध्याला आधुनिकतेकडे वळताना दिसून येतोय. याच माध्यमातून आज आपण पुण्यात पोचलोय आणि पुण्यात काय चळवळ चालू आहे, कशा पद्धतीने महिलांना सबलीकरण केलं जातं आणि दुर्लभ या समाजात असणाऱ्या दुर्लभ घटकांना एक व्यक्ती गेली 25 वर्ष सबळ करण्याच्या भूमिकेतून एक चळवळ चालवतो आणि याच माध्यमातून त्या व्यक्तीसोबत आपण आज चर्चा करणार आहोत. समाजात विविध घटक आहेत, जे वंचित घटक आहेत, त्यांना सोबत घेऊन हा व्यक्ती गेली 25 वर्ष आपली चळवळ चालवतोय आणि त्याच घटकाबरोबर आणि त्या अवलियाबरोबर आज आपण बोलणार आहोत. आपण दस्तूर खुद्द पुण्याच्या येरवडे या ठिकाणी आलो आहोत आणि कशा पद्धतीनं एक बापू कांबळे नावाचा व्यक्ती पुण्यात आला काय आणि युवकांना किंवा या छोट्या छोट्या बालकांना कसं सबल करतोय, एज्युकेशन किंवा आधुनिकतेकडे कसं वळवतोय, या भारत देश हा आधुनिकतेकडे मानला जातो आणि याच कांबळे साहेबांबरोबर आपण आज चर्चा करणार आहोत कशा पद्धतीनं. नमस्कार, काय सांगाल तुम्ही की कशा पद्धतीनं आपण आज ह्या छोट्या छोट्या मुलांना आज गिफ्ट दिले, काय सांगाल की गेली 25 वर्षे ही चळवळ चालवताय तुम्ही, थोडक्यात काय मत कराल, कशा पद्धतीने 25 वर्षाचा हा तुमचा खडतर प्रवास आहे आणि या प्रवासाबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी बाप्पू कांबळे, शांताई संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. पुणे शहर तसं शिक्षणाचं माहेरघर म्हणतात, त्याचबरोबर भारतामध्ये शिक्षणाचं जे प्रमाण आहे ते शासनाच्या वतीने जिल्हा परिषद असू द्या, मनपाच्या शाळा असू द्या किंवा ग्रामीण भागातील रयत शिक्षणाची चळवळ असू द्या, ही चळवळ शिक्षणाची ज्यांनी या देशातील सर्वसामान्य कुटुंबातील गोरगरीब, तळागाळातील, भटके विमुक्त, वंचित वर्गातील मुलांचं शिक्षण हे मनपाच्या शाळेतून किंवा रयत शिक्षणाच्या शाळेतून हे 20 वर्षा अगोदर चांगल्या पद्धतीने घडत होते. पण आता आपण बघतो की दिवसेंदिवस शिक्षण हे कॉन्व्हेंटकडे जायला लागले. सर्वसामान्य लोकांना परवडत नसेल तरी कॉन्व्हेंटच्या शाळेमध्ये मुलांना टाकतात आणि आम्ही असं बघतो की ते मुलं नंतर ड्रॉपआउट होतात किंवा त्यांना फी भरली जात नाही आणि आपलं एक अस्तित्व दाखवायचं तर त्या कुटुंबाने शिक्षण, आपल्या मुलांचं शिक्षण दिलं पाहिजे. म्हणून गेले 25 वर्ष आम्ही सुरुवात करताना आम्ही बचत गटाच्या माध्यमातून केली. त्या बचत गटात असणाऱ्या घरकाम करणाऱ्या महिला असू द्या, सर्वसामान्य महिला असू द्या, असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असू द्या, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाकडं आणि आरोग्याकडे लक्ष दिलं. आज वडगाव शेरी येरवडा झालं. येरवडा परिसरामध्ये आम्ही भटक्या विमुक्त वाघरी समाज राहू द्या, कैकाडी समाज, वडार समाज, वंचित घटकातील भटके विमुक्त NT समाजातील मुलांना गेले 25 वर्ष आम्ही शिक्षण देतोय. आणि ह्या माध्यमातून मी शांता संस्थेमध्ये अध्यक्ष म्हणून जरी काम करत असलो तर माझ्याबरोबर आमची मोठी टीम आहे. माझ्याबरोबर माझी पत्नी रश्मी कांबळे, जी MMSW, आम्ही दोघं मिळून आमच्याबरोबर असणारे advocate Isaac sir, advocate Kamble sir, doctor Bhandari असू दे, साळुंके काका असू द्या, अनिरुद्ध सर असू द्या, अनेक जणांच्या या टीमच्या माध्यमातून आम्ही हे काम सुरू केलं. तर लक्षात असं आलं की स्लम एरियामध्ये असणारे मुलं व्यसनाकड, गुन्हेगारीकड, शिक्षण सोडल्यामुळं कोविडच्या काळामध्ये अत्यंत वाईट अवस्था आहे. त्याच्यानंतर मुलं हे गुन्हेगारी व्यसनाकडे गेले, ड्रॉपआउटचं प्रमाण वाढलं. तर रश्मी नेहमी म्हणायची की लहान मुलांना आपण सकस आहार देऊ. तर आज गेले 20 वर्ष आम्ही 600 मुलांना रोज सकाळी सकस आहार देतो आणि तिथेच त्यांना टीचरच्या, जसे आमचे फरजानाताई गेले 30 वर्ष काम करतात, प्रत्येक सेंटरवर आमचे 4 सेंटर आहेत, प्रत्येक सेंटरवर टीचर जेवण दिल्यानंतर त्या मुलांना आम्ही क्लास घेतला जातो आणि त्या माध्यमातून मुलांचं जीवन बदलण्याचं, त्यांची राहणीमानाचा स्तर उंचावण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आम्ही असं ऐकलंय की कशा पद्धतीने हे जिल्ह्यातील सर्वात मोठा महिला बचत गट आपण चालवता आणि याच माध्यमातून 14 ते 15 हजार महिलांना तुम्ही इथं एक रोजगार आणि त्यांना आर्थिक सबळ करण्याचा एक जो चळवळ चालवली गेली 25 वर्ष, कशा पद्धतीने पेलता तुम्ही हे शिवधनुष्य?
खरं पाहिलं ना तसं तर हे काम सुरू केलं आईच्या नावाने. आपल्या घरात पहिली अंगणवाडी सुरू झाली. आई अडाणी असताना सातारमधली आमची आई सर्व अतिशय अडाणी होती, पण तिची झेप खूप मोठी होती. तिने घरामध्ये मी पाहिलं, तिने मुलांना स्लम एरियातून आणून तिने यांना घडवण्याचा प्रयत्न केला. पण ज्यावेळेस जीवनामध्ये माझ्याबरोबर रश्मी आली आणि ती MMSW आहे आणि आपण ह्या महिलांचे प्रश्न, महिलांचं प्रचंड दुःख आहे. महिलांसारखं शोषण ह्या देशामध्ये कुणाचं होत नाही. आपण बघतोय दिवसेंदिवस बलात्कार, फलटणची केस बघतोय. आणि ती जरी डॉक्टर झाली महिला आणि ती जरी गरीब असली, मजूर असली, घरकाम करणारी असली तरी एकसारखा तिच्यावर अन्याय होत असतो. म्हणून ह्या प्रश्नाचं चांगल्या पद्धतीने जर उत्तर देईल तर ही रश्मी कांबळे देईल. कारण बचत गटाची सुरुवात 2001ला ह्या 10 महिलांपासून तिने सुरू केले आणि आज 14,000 महिला आहेत.
आपल्या ह्या वडगाव परिसरामध्ये 27,000 महिला होत्या, आजच्या परिस्थितीमध्ये 14,000 महिला आहेत.
असं बी आम्ही ऐकलंय की लोकप्रतिनिधी मतासाठी आपल्याकडं लोटांगण घालतात आणि मताची भीक मागतात, परंतु तुम्हाला आर्थिकदृष्ट्या काय मदत करतात का? या छोट्या छोट्या बछड्यांना तुम्ही जे संगोपन करता, महिलांना तुम्ही सबलीकरण करता, लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देतात का फक्त मतापुरतंच येतात तुमच्याकडे? काय सांगाल थोडक्यात?
नाही, खूप दुःख आहे, खूप दुर्दैव आहे या देशाचं की लोकांना लोकशाहीच कळाली नाही, मताचा अधिकार कळाला नाही. मत आता आहे ना सर्व सरस विकत घेतलं जातं. पण ज्या वेळेस 14,000 महिला आहेत आणि रश्मीच्या एका शब्दावर, बापू भाऊंच्या एका शब्दावर येतात, तर त्यावेळेस ज्यावेळेस इलेक्शन येते त्यावेळेस हे, मी कुणाचं नाव नाही घेणार पण इतका वाईट अनुभव आहे, मग तो बीजेपीचा आमदार राहू द्या किंवा राष्ट्रवादीचे आमदार राहू द्या किंवा आता राष्ट्रवादीचे, आम्ही एकच त्यांना मागितलं की आम्हाला पैसे किंवा आम्हाला महिलांना प्रचाराला पाठवायचं नाही किंवा महिलांचं स्वाभिमान आम्हाला विकायचं नाही. आम्ही मिटिंग घेऊन आम्ही त्यांच्याकडे एकच मागणी केली की आम्हाला शांताईला, आम्ही ज्येष्ठ नागरिकमध्ये काम करतो, आम्ही महिलांमध्ये काम करतो, स्किल डेव्हलपमेंटमध्ये अनेक क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो, आम्हाला आमची स्वतःची जागा पाहिजे. पण दुर्दैव असं आहे की इलेक्शन होईपर्यंत इतके आश्वासन देतात. एक तर खूप छान आम्हाला आत्ता बोलले की आम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का, हा तुम्हाला आम्ही बांधून देऊ, तुम्हाला जागा देऊ. असे गेले 20 वर्ष आम्ही हा वाईट अनुभव घेतोय.
काय सांगाल तुम्ही? बापूंनी सांगितल्याप्रमाणे गेली 25 वर्षे ही तुम्ही चळवळ चालवताय. महिलांना एक करताना मोठं हे काट्यावरची कसं म्हणजे तारेवरची कसरत मानली जाते, कसं तुम्ही हे शोधून पेलता? एक महिला म्हणून तुम्ही उच्च शिक्षित आहात, काय सांगाल थोडक्यात?
सर्वात प्रथम म्हणजे आपल्या इथे जी पुरुषप्रधान संस्कृती आहे त्यामुळं महिलांना सातत्याने दाबलं जातं. एखादा निर्णय आपण घरात घेतो, समजा एखादा साधा TV जरी आणायचा असेल तरी महिलेचं मत घेतलं जात नाही. जे काय आहे ते जो कर्ता पुरुष आहे तो ठरवत असतो. त्यामुळं बचत गटाचं काम जेव्हा सुरू केलं तेव्हा बचत गटाच्या माध्यमातून महिला बाहेर पडायला लागल्या घरातनं आणि स्वतःचे मतं मांडायला लागल्या, त्यांचे घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला लागले आणि हळूहळू त्यांची बचत पण व्हायला लागली. सुरुवातीच्या काळात तर मला असं दिसायचं की महिलांचे बँक अकाउंट पण नाही आहेत, तर ते सुद्धा आम्ही जनधन जेव्हा जनधन खातं सुरू झालं तेव्हा सर्वात प्रथम बँक ऑफ महाराष्ट्राने आम्हाला बोलवलं आणि एका दिवसात आम्ही 500 अकाउंट त्या ठिकाणी सुरू केले वडगाव शेरीला. आणि आम्हाला त्याच्यामध्ये म्हणजे आमचा सन्मान देखील करण्यात आला शांताईचा, की महिलांचं बँकेत खातं झालं. आणि हे सगळं होत असताना महिला जेव्हा बचत करायला लागल्या, बचतीच्या नंतर त्यांना आम्ही स्वतःचं ट्रेनिंग म्हणजे व्यावसायिक ट्रेनिंग असू दे, अगरबत्ती असू दे, नंतर टेलरिंग, ब्युटी पार्लर असे वेगवेगळ्या प्रकारचे ट्रेनिंग देऊन त्यांना स्वतःचे ब्युटी पार्लर खोलून पण दिलेत. जवळजवळ 22 एक बुटीक आणि ब्युटी पार्लर आम्ही वडगाव शेरी परिसरात सुरू केले, कारण सुरुवातीचं काम आम्ही वडगाव शेरी भागातच सुरू केलं. ह्याच्यासाठी सगळ्यात मोठा जो हात होता आमच्याबरोबर त्यावेळेस, तर स्वयंरोजगार जे आहे थेऊरचं बँक ऑफ बडोदा, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं त्यामध्ये. तर त्याच्यामधनं आम्ही जवळजवळ 1000 महिलांना ट्रेनिंग देऊन 350 महिलांना आम्ही व्यवसाय उपलब्ध करून दिला. सर्वात प्रथम सर्वात महत्त्वाचं कसं आहे, घरामध्ये जी हे असते, घर चालवणारी जी महिलाच असते, त्यामुळे महिला जर सक्षम झाल्या तरच त्या पुढे येऊ शकतात. त्यामुळे सर्वात प्रथम आम्ही हेच केलं की महिलांना स्किल ट्रेनिंग देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं केलं आणि त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून लोन देऊन त्यांचे व्यवसाय सुरू केले, जेणेकरून ते महिन्याला एक 10-15 हजार कमवू शकतात. दिवसाला 2 ब्लाऊज जरी शिवले तर एक 500 रुपये महिला कमवते. अशा माध्यमातून आम्ही आजपर्यंत ट्रेनिंग चालूच आहेत आणि वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही काम करतोय. जसं वडगाव शेरी आहे, भवानीपेठ आहे, हरकानगर आहे, येरवडा आहे, विश्रांतवाडी आहे, या सगळ्या भागामध्ये बचत गट निर्माण करून 14,000 महिला त्याच्यामध्ये आमच्याबरोबर आहेत आज. आणि त्याचं सगळं संपूर्ण काम संगीताताई बघतात आमच्या बचत गटाचं आणि फरजानाताई सगळं मुलांचं काम बघतात. आणि हे महिलांचं काम करत असताना कोविड काळामध्ये खूप परिस्थिती वाईट निर्माण झाली होती, महिलांना काम नव्हतं. आणि ते जे बँक अकाउंट आम्ही उघडले होते जनधन खात्यात, त्याच वेळेस नेमके गव्हर्नमेंटनी त्यामध्ये 500-500 रुपये टाकले होते. तर ते 500 रुपये घेण्यासाठी येरवड्यात वडगाव शेरीला आम्ही अकाउंट ओपन केले ते येरवड्यातनं एक बाई चालत कोविडच्या काळात त्या 500 रुपयासाठी गेली, कारण घरात तिचे मुलं उपाशी होते, अशी परिस्थिती होती. तर त्या अकाउंटचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग झाला आणि आज महिला सक्षम झाल्यात असं दिसते. आणि ऐक्य संघटन आणि उद्योजक या माध्यमातून आम्ही काम करतोय. आज आम्ही उद्योजिका महिला निर्माण करण्यासाठी स्पेरोल फाउंडेशन बरोबर पण काम करतोय. त्यामधनं आम्ही विश्वकर्मा योजनेतनं 1000 महिलांना आम्ही मशीन वाटप आणि ब्युटी पार्लर किट असं जे व्यावसायिक किट आहेत ते सुद्धा आम्ही वाटप केले. आणि त्याच्यामधनं जवळजवळ 300 महिलांना 1-1 लाख रुपये म्हणजे पुढचं व्यवसाय, ज्यांचा व्यवसाय ऑलरेडी चालू आहे तो वाढवण्यासाठी आम्ही मदत करतोय. तर अशा पद्धतीने महिलांना सक्षम करण्याचं काम आम्ही सातत्याने करतोय.
महिलांना सक्षम करण्याचं काम सातत्यानं करताय. बापू, तुम्हाला असा काही वाईट अनुभव आला की स्लम एरियात तुम्ही काम करत असताना हे व्हायला नाही पाहिजे असं तुमचे शब्द कधी उद्गारले का, की तुम्ही हे मोठ्या प्रमाणात चळवळ चालवताय, परंतु असा तुम्हाला खेद वाटतो का की हे झाल्यानंतर तुम्हाला त्रास होतोय वेगवेगळ्या अँगलनं, लोकप्रतिनिधींचा असो किंवा स्लम एरियात काय असो, काय सांगाल थोडक्यात, ही काय खंत आहे काय?
तसं पाहिलं तर हे जे काम आहे हे खरं अर्थाने संविधानाने प्रशासनाला दिले. म्हणजे फंडामेंटल राईट्स, मूलभूत ज्या गरजा आहेत नागरिकांच्या, देशातील प्रत्येक व्यक्तीला जगण्याचा अधिकार जो घटनेने दिला आहे, त्या माध्यमातून आम्ही जिथं स्लम एरिया आहे त्या परिसरामध्ये काम करत असताना आम्हाला इतका एक वाईट अनुभव आला की आमच्याकडं शिकलगार समाजाच्या मुलं मुली हे शिक्षणाला होते आणि हा समाज तसा NT मधला येतो, याच्यामध्ये टाका बाधा क्रिमिनल ट्राईबमध्ये येतो. तर एक 13 वर्षाची मुलगी रश्मी आणि आम्ही काम करत असताना 13 वर्षाच्या मुलीचं 40 वर्षाच्या माणसाची तिची आई यांना लग्न लावून देत होती. आणि आम्ही ज्यावेळेस ते लग्न थांबवायला गेलो तर आमच्याकडे 30-40 तलवारी नंग्या दोघांवर काढल्या गेल्या. इथे त्यावेळेस DCP आमचे संजय जाधव सर होते, त्यांना फोन केला तर पोलीस प्रोटेक्शन आलं. परंतु ज्यावेळेस आम्ही महिलांमध्ये काम करतो, महिला रश्मीच्या शब्दावर 5,000 10,000 महिला कार्यक्रमाला येतात, त्यावेळेस राजकीय लोकांचा दबाव अनेक असतो.
हा, राजकीय लोक.
राजकीय लोकांना असं वाटतं की हे सर्वसामान्य दोघं नवरा बायको यांची जी टीम आहे ह्यांच्या ऑफिसला एवढी गर्दी कशी होती किंवा यांच्या शब्दावर महिला कशी ऐकतात. तर त्यावेळेस वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीतून आम्हाला प्रेशराईज केलं जातं किंवा इनडायरेक्टली मेसेज दिला जातो की तुम्ही हे काम करताय, आमच्या या या आमदारला या नगरसेवकला बोलवत नाही. शक्यतो आम्ही काम करत असताना राजकीय पुढारी किंवा आमदार किंवा नगरसेवक ह्या लोकांना कमी आणि सामाजिक क्षेत्रातील शिक्षण क्षेत्रातील अधिकारी IG राहू द्या, कमिशनर राहू द्या, ह्या लोकांना तर हा जो आपल्याकडे जो असा प्रस्थापित वर्ग आहे ना त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो आणि तो रोज सहन करावा लागतो. तो असाच नाही तर इनडायरेक्ट डायरेक्ट आहे ना ते वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तर तरी देखील ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ चालू ठेवलेली.
चळवळ चालू ठेवली. आपल्याबरोबर शांताई जी संस्था 25 वर्षापूर्वी पुण्या येथे येरवडा येथे स्थापन झाली, या शांताई संस्थेचे आपल्याबरोबर दस्तूरखुद्द संस्थापक अध्यक्ष बापू कांबळे होते. सातारा जिल्ह्यातील हे व्यक्तिमत्व किन्ही गावचं आणि त्यांनी पुण्यात येऊन अशा पद्धतीनं आपल्या गोरगरीब वंचित घटकासाठी वेळ घालवतात आणि 25 वर्ष या घटकाला सबल करण्यासाठी आपला वेळ देतात. शासनाला खरंच यांची दखल घेण्याची गरज आहे. आपल्याबरोबर छोटे छोटे बालक आहेत, काय आज त्यांना गिफ्ट वाटलंय दिवाळीच्या माध्यमातून ते जाणून घेऊ. मला काय मिळालं तुला?
मला पोहा आणि म्हणजे आम्हाला लक्ष्मीताई बापू सर एवढं हेल्प केले की आम्हाला कधी असं बोलले नाही की वाईट करावा. आम्हाला वाईट पण असं तर ते कसं करायचं, कसं काय करायचं ते आम्हाला सगळं बोललो.
काय काय घेऊन चालली तू आता?
मी आता हा.
पोहे घेऊन, पोहे मिळाले, दिवाळीची गिफ्ट मिळाली. तू कुठं राहतो?
येरवडा गाव.
येरवड्यात राहतो. कितवीत येतो आता?
छेवी.
तुला कसे सांभाळतात बापू सर आणि हे?
बाबू सर लय छान वाटतं.
बापू सर लय छान वाटतात. काय सांगशील बाळा तू?
क्लबमध्ये जेवण येते अजून.
जेवण जेवतो का रोज सकाळचं?
हा.
हा, कसं वाटतं जेवण तुला?
छान.
छान वाटतं. तू काय सांगशील? तू कॅमेराच धरला होता आज, काय सांगशील तू?
मला बापू सर रोज येतात, आम्हाला योगा शिकवतात.
योगा बी शिकवतात?
हा. अजून श्वास घ्यायला सांगतात, ओम असं.
ओम, श्वास श्वास घ्यायला लागतात योगा.
ओम करायला लावतात आणि श्वास करायला. योगा बी घेतात सकाळ सकाळी.
कितवीत आहे आता तू?
आठवी ते.
आठवीत आहे. आता हे तू जेवण केलं, म्हणजे तुम्हाला जे जेवण वाढतात लोक, कसं वाटतं तुम्हाला की आता ही बापू सर हे खायला घालतात रोज, काय वाटतं तुला घरी गेल्यानंतर घरचे काय सांगतात?
काय नाही सांगतात, चांगलेत बापू सर, रोज जायचं.
रोज जायचं. बाळा, तू गिफ्ट घेतलं, हे बापू सरांनी तुला गिफ्ट दिले, काय सांगेल? रोज येते का तू इथं?
मैं रोज़ आती हूँ, मुझे बहुत अच्छा लगता है यहाँ पे। यहाँ पे सब कुछ सिखाते हैं बापू सर, गुड हैबिट्स, ऐसे करो, करियर बनाओ अपना, पढ़ाई करोगे तो सब होगा. पढ़ाई सिखाते हैं हमको, खेलना सिखाते हैं.
कितवीत येतो आता?
आठवीं.
आठवीत आहे. तू काय, तू रोज येते इथं?
हाँ.
हा, आणि आज तुला गिफ्ट मिळालं, काय वाटतंय तुला आता हे तू खाल्लं बिल्लं मस्तपैकी?
छान.
दिवाळीचं छान वाटलं. आपल्याबरोबर छोट्या छोट्या बालकांच्या प्रतिक्रिया होत्या, कशा पद्धतीने निरागस बालकं असतात आणि यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. खरंच त्यांच्या तोंडावरचं आणि या चेहऱ्यावरचं जर हसू पाहिलं ते खरंच वाखाणण्याजोगे. एक देवदूतच म्हणावं लागेल या बापू कांबळेंना. आणि हा देवदूत कशा पद्धतीने पुणे इथे वास्तव्य करून आपली हे सगळी संस्था चालवतोय, खरंच वाखाणण्याजोगं आहे. अंगावर काटा येण्यासारखं बापू कांबळेंचं हे मोठं काम आहे. कॅमेरामॅन आशिष सह मुकुंदराज काकडे, पुणे, येरवडा.